काही दिवसापूर्वी 2024च्या भारतरत्न पुरस्कार प्रदान सोहळा पार पडला. यातील एक फोटो शेअर करत सोशल मीडिया युजर्स उलटसुलट चर्चा करत आहेत. काही दिवसापूर्वी 2024च्या भारतरत्न पुरस्कार प्रदान सोहळा पार पडला. यातील एक फोटो शेअर करत सोशल मीडिया युजर्सने दावा केला आहे की माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्या मुलाने त्यांच्या दिवंगत वडिलांच्या वतीने भारतरत्न स्वीकारला तेव्हा काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जून खर्गे यांनी टाळ्याही वाजवल्या नाहीत. मात्र बूमने केलेल्या तपासणीमध्ये असे आढळलं की खर्गे यांच्याबाबत सोशल मीडियावर केले जात असलेले दावे खोटे आहेत. माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांना 30 मार्च 2024 रोजी मरणोत्तर भारतरत्न प्रदान करण्यात आला. त्यांचा मुलगा प्रभाकर राव यांनी राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून हा पुरस्कार स्वीकारला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जून खर्गे, परराष्ट्र मंत्री एस जयशंकर या समारंभाला उपस्थित होते. प्रभाकर राव राष्ट्रपतींकडून पुरस्कार स्वीकारताना मोदी, अमित शहासह इतर पाहुणे टाळ्या वाजवताना दिसत असल्याचा फोटो ऑनलाईन व्हायरल झाला आहे.